श्रीकृष्ण, राधे राधे. माझा एक असा व्हिडिओ बनवायचं कारण आहे की मी मैत्री करते, माझी मैत्रीण म्हणा, माझी मैत्रिणीच आहेत जास्त करून, म्हणून मी तुम्हाला सांगते. मैत्री मैत्री म्हणजे काय असतं? मैत्री म्हणजे जिथं स्वार्थ नसेल तो मैत्री असते, आणि जिथं स्वार्थ असतं ना तिथं मैत्री कधीच नसते. हा, म्हणून थोडक्यात सांगते मी तुम्हाला. आणि आम्ही ना मैत्रिणी आहेत ना, आम्ही खूप दोन तीन जणीच आहेत, जास्त नाही मी, कारण जास्त ठेवत नाही, कारण जास्त म्हणलं ना की मैत्री नसतात, तो एक घोळका असतो फक्त, भादव्याच्या महिन्यात असतो बघा तो. आणि मैत्रिणी म्हणजे ना दोन नाही तर तीन मैत्रिणी लय झाल्या. आणि माझ्या आयुष्यात आहेत मैत्रिणी तशा की त्यांना मी जीवाभावाचं सांगू शकते. आणि मैत्रिणी आम्ही दोन दोन तीन तीन महिने बोलत नाही, आणि एकदा जर बोलायला लागलो ना की दोन तास फोन ठेवत नाही, ह्याला म्हणतात मैत्रिणी. आणि बहीण बी मैत्रीण असते या, असं नाही की बहीण मैत्रीण असते, बहीण बी मैत्रीतच नातं जोडलेलं असतं. पण काही बहिणी अशा असतात की त्यांना न म्हणलेलंच चांगलं बहिणी, आणि काही बहिणी अशा असतात की त्यांना जीवापाड जीव लावू शकतो, दोन म्हणजे दोन शिव्या घेऊ बी शकतो आणि दोन शिव्या देऊ बी शकतो, त्याला बहीण बी म्हणतात आणि मैत्री बी म्हणतात. कारण का तर मैत्रीचं नातं काय असतं ना, मी फक्त निभवते, मला दुसऱ्यांची गरज नाही पडत. आणि दुसरी समोरचा निभू अगर ना निभू, पण आपण निभवायची असते, त्याला मैत्री म्हणतात. समोरच्या मनात काय चाललंय हे आपण नाही विचार करायचा, आपल्या मनात काय चाललंय हे विचार करायचा असतो. आणि तुम्ही म्हणताल की असं बोलते, तसं नाही आहे, कारण माझ्या बी मैत्रिणी आहेत, आम्ही बोलतो ना एवढं म्हणजे बोलतो ना की आम्हाला माहिती नाही, पण आम्ही दोन दोन महिने फोन करत नाही की तू कशी काय कशी, रोज जेवली का, भेटली का, काय केलं, हे अजिबात विचारत नाही. फक्त एकदा बोलायला लागलो ना की आमचं दीड दीड दोन दोन तास आमचे फोनच ठेवत नाही. आणि मग शेवट काय म्हणतो, किती बोलतीस गं, हां ठेव ना आता, असं बोलतो. म्हणजे त्यात एक आणि एक माझ्या इथं एक मैत्रिणीला म्हणजे असं.